जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा. हर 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 हर. आई राजा उदय.
गेल्या महिन्यामध्ये सोळा तारखेला पद्मश्री गणेश द्रविड शास्त्री यांच्या मार्फत मंदिराचा जो जीर्णोद्धार होत आहे याबाबत मंदिर संस्थान त्यांच्या मार्फत एक पूजा होम हवन करून घेतली. त्या दरम्यान देवीच्या आठ आयुधातील जे तत्व आहे, शस्त्र आहेत, त्या शस्त्रांचे तत्व शक्ती काढून एका तलवारीमध्ये काढून घेतलेले आम्हाला असं कळतंय, समजतंय. आणि ती तलवार देवीच्या जवळ ठेवणं अपेक्षित होतं. जोपर्यंत मंदिर संस्थाननं जो संकल्प बोललेला आहे की निर्विघ्नपणे हा पूर्ण सगळं मंदिराचं बांधकाम विकास पा-, पार पडावा यासाठी, मग ती पवित्र तलवार किंवा जे शक्ती देवीची शक्ती त्या तलवारीमध्ये काढलेत मंत्रोपचारानं हे सांगितलं जातंय, परंतु या ठिकाणी तुळजापुरात मंत्रोपचार पूजा आजपर्यंत कधी झालेली नाही. हे, ही तुळजाभवानी हे शक्तिपीठ आहे. या ठिकाणी देवीला वर्षातून आम्ही दोन वेळा, तीन वेळा आम्ही देवीला निद्रा देतो, देवीला हलवतो, हे ते सगळं, अ, निद्रा देत असताना, परंतु या प-, असं मंत्रोक्त पूजा या ठिकाणी केली जात नाही. परंतु मंदिर संस्थान नव्यानंच पुजाऱ्यांना डावलून हा विधी करून घेतलेला आहे. परंतु आम्ही पुजाऱ्यांनी त्यावेळेस निषेध व्यक्त केलेला नव्हता, कारण देवीच्या कार्यासाठी आम्ही नेहमीच सहकार्य करत असतो. परंतु ही जी आता देवीची तत्व आणि शक्ती काढून घेतलेली जी तलवार सांगितली जाते ती, अ, ती गायब झालेली आहे. मंदिर संस्थांना आम्ही अर्ज देऊन विचारले की ती तलवार कुठे आहे, तर मंदिर संस्थान सांगायला तयार नाही. परंतु आमच्या असं लक्षात आलेलं आहे की ती तलवार बाहेर मंदिराच्या बाहेर कुठेतरी ठेवण्यात आलेली आहे. तर ती तलवार तात्काळ मंदिर संस्थांना आणून देवीच्या जवळ ठेवावी, जेणेकरून भाविक भक्तांना देवीचं दर्शन करत असताना त्या तलवारीचं सुद्धा दर्शन व्हावं. कारण आज ती तलवार जर तुम्ही मंदिराच्या बाहेर ठेवली तर त्या देवीची शक्ती त्या तलवारीमध्ये काढून घेतली आहे मंत्रोपचाराने असं सांगितलं जातंय, तर ती तलवार देवीच्या जवळ असणं अपेक्षित आहे.
कुणी कुणी अगोदर तलवार कुठं होती? कुणीही मंत्रोपचाराने शक्ती काढून घेतली आणि आता तलवार कुठे आहे?
देवी सोळा तारखेला गेल्या महिन्यामध्ये, अ, गणेश द्रविड शास्त्री महाराज आ-, आलेले होते. त्यांच्याकडून पूजाविधी करून त्या तलवारीमध्ये देवीच्या शस्त्रांचे आयुधांचे तत्व काढून घेतलेले आहेत आणि ती काढून घेतलेली तलवार मंदिराची ती तलवार असताना कुणाही पुजाऱ्यांना इतर म-, तुळजापुरातील सर्व महंतांना चर्चा न करता याबाबत ती तलवार मंदिराच्या बाहेर ने-, नेली, ते अत्यंत चुकीचे आहे. ती देवीची पवित्र तलवार मंदिराच्या खजाना खोलीत असावी, मंदिरात असावी किंवा, अ, मंदिराच्या परिसरामध्ये असावी, परंतु मंदिराच्या बाहेर जर ने-, नेली असेल तर ते अत्यंत चुकीचे आहे. आणि याबाबत जे कोणी जबाबदार प्रशासनाचे अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे आमची प्रमुख मागणी राहील.